नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे कोल्हापूर या ठिकाणी बावीसशे रुपये, तसेच नागपूरमध्ये पंचवीसशे ते तीन हजार रुपये. पनवेलमध्ये सुद्धा महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून टॉप मार्केटमध्ये रेट मिळत आहे, अडीच ते तीन हजार रुपये पनवेलमध्ये बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे मार्केट रेट. नागपूरमध्ये सातशे क्विंटल आवक आलेली आहे, दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर टोमॅटो रेट आजचा नागपूरमधील बाजारभाव आहे. यानंतर कोल्हापूर तीनशे साठ क्विंटलची आवक आलेली आहे. कोल्हापूरमध्ये सोळाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर कोल्हापूरमध्ये सोळा ते बावीस रुपये प्रति किलो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पनवेल, पनवेलमध्ये सहाशे क्विंटल आवक आलेली आहे, दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयाचा प्रति क्विंटल बाजारभाव पनवेलमध्ये पाहायला मिळतो. पंचवीस ते अठ्ठावीस रुपये बाजारभाव आहे. पुणे मोशीमध्ये चारशे पंचावन्न क्विंटल आवक आले आहे, सातशे ते चौदाशे रुपयाचा बाजारभाव आपल्याला शहरामध्येच बघायला मिळतो. सात रुपये ते चौदा रुपयाचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट मानले जाणारं अहिल्यानगर मार्केट, संगमनेर अठ्ठावीसशे क्विंटल आवक आले, पाचशे ते चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पाच रुपये ते चौदा पॉईंट पाच रुपये या ठिकाणी आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती बाराशे रुपये प्रति क्विंटल, पुणे पिंपरी पंधराशे, नागपूर बाराशे, वाई दोन हजार, हिंगणा पंधराशे, पनवेल तीन हजार, तसेच सोलापूर पंधराशे रुपये, जळगाव दोन हजार, नागपूर अडीच हजार ते तीन हजार रुपये, कराड पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, तसेच कोल्हापूर बावीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर पंधराशे, संगमनेर तेराशे पन्नास ते चौदाशे रुपये, खेड चाकण अठराशे रुपये, घोटी ते बावीसशे पन्नास रुपये, विटा बाराशे रुपये, राहता एक हजार, रामटेक एक हजार, अकलूज बाराशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.